नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
नमस्कार. नाव राहुल रमेश भंगी, राहणार शिरपूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
ओके, हा हळदीचा प्लॉट आहे.
हा, अडीच एकर.
किती क्षेत्र आहे हे? ही व्हरायटी कुठली?
सेलम जाते.
ओके, तुम्ही ह्या प्लॉटसाठी कुठलं तंत्रज्ञान वापरले?
S C T Vaidik.
S C T Vaidik वापरले.
हो,
तर तुम्ही जे आहे अनुभव आहे तुमचा, तुम्ही वापरण्यासाठी कसे तयार झाले ह्या प्लॉटला?
माझं देशपांडे साहेब असतील. आम्ही ट्रॅक्टरला इथं आपले दोन देशपांडे साहेबाच्या तिकडं चालू राहतात.
हां हां हो.
आपले सरांची व्हिजिट तिकडंच होती हळदीसाठी.
हम्म, हम्म. हो.
जेव्हा हळद काढायचो ना, दोन वर्ष झाले हे माझ्या मागं लागले, तुम्ही एस सी टी वैदिकचा प्लॉट घेऊन पहा अर्धा एकर, घेऊन पहा अर्धा एकर.
हम्म, हम्म.
म्हटलं नाही, माझा भरोसा नव्हता बसू लागला.
बरोबर.
मग जेव्हा मी स्वतः हळद काढली ती, तेव्हा म्हटलं आपण वापरून पाहावं गड्या.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग म्हटलं एकरभर द्यावं, पण माझा विचार बदलला की बाबा अडीच एकराचा प्लॉट देऊन टाकूया.
हां हां हां.
तर अडीच एकरासाठी यांच्याकडून हो कृषी आपलं हा कृषी अमृतच्या व्याख्या घेतल्या पंचवीस आणि सॉईल चार्जर पंचवीस.
पूर्ण वापरलं अमृत. हां. ओके, म्हणजे बेसल डोस दिला आणि सॉईल चार्जर सोडलं तुम्ही.
हां हो, पंचवीस लिटर,
आता या अं, अडीच एकरसाठी किती लिटर सॉईल चार्जर सोडला आतापर्यंत?
पंचवीस लिटर आली.
पंचवीस लिटर, म्हणजे एकरी दहा लिटर सॉईल चार्जर गेलंय तुमचं आतापर्यंत.
हो, सॉईल चार्जर हो
<coughs> आणि कृषी अमृतच्या बॅगी
पंचवीस
पंचवीस सोडलेले आहेत.
पंचवीस.
तर
ओके,
मायक्रो
त्यात दोन तीन टप्प्यामध्ये सोडलेले आहेत.
तीन वेळेस बेसल डोस भरला तुम्ही.
आणि मायक्रो चार्जर
हो, बेसल मायक्रो चार्जर.
ओके, बरं.
चार.
तर आता तुम्ही हे दिल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवलं?
तेव्हा जेव्हा पहिले स्टार्टिंगला बेसल डोस द्यायच्या अगोदर हळद छोटी छोटी जरा पिंगटमध्ये दिसून राहिली.
हं. हां, बेसल डोस द्यायच्या आधी.
हां, बेसल डोस द्यायच्या जेव्हा बेसल डोस सोडला ना, आठच दिवसामध्ये हळदीला ग्रीनरी आली पूर्ण.
हं. हं, हं. पूर्णपणे हा ग्रीन झाले.
हो,
ओके, आता तुमची टोटल किती क्षेत्र आहे हळदीचं?
अडीच एकर, टोटल सात एकर.
नाही नाही, टोटल <coughs> तुम्ही अडीच एकरमध्येच केले.
अडीच एकरमध्येच एस सी टी वैदिकचा
त्या बाकी एरियामध्ये आणि याच्यामध्ये काय डिफरन्स दिसतोय तुम्हाला?
खूप खूप अंतर आहे.
तरी कसा?
याच्यात ग्रीनरी जास्त आलेली आहे, दाट दाटमध्ये बी जास्त आलेली आहे ही, आणि तीमध्ये असा फटा दिसतो असा पूर्णपणे असा
हं. ओके. हम्म, हम्म.
फुट
आतमध्ये मोकळा झाला.
मोकळा मोकळे दिसते.
फुटव्यांची संख्या जास्त आहे.
हा, फुटव्याची बी संख्या याच्यामध्ये जास्त आलेली आहे.
फुटव्यांची संख्या.
बर, तुम्ही ते बाकीच्या प्लॉटमध्ये याच्यामध्ये हा डिफरन्स दिसतोय तुम्हाला. दरवर्षी आता मागच्या वर्षापर्यंत किती उत्पादन येत होतं एकरी?
वीस बावीस क्विंटल,
यावर्षी किती वाटतं तुम्हाला येईल?
तीस क्विंटल.
का बरं एवढा विश्वास आहे?
कारण की फुटवेच तसे फुटलेले आहेत आणि हे बी दिसत आहे हळद वर आलेली.
वर आलेली.
हां, तरी दोनदा माती लावलेली.
किती वेळा तुम्ही माती लावली? दोनदा माती, तरी दिस
हां, ते हिरवे पडतात ना म्हणून ते पूर्ण झाकून टाकले.
<clears throat> तरी पण याच्यामध्ये ते बर.
हो हो
आता जे हे शिरपूर जैन गाव आहे याच्यामध्ये भरपूर हळद होते, त्या सर्व प्लॉटमध्ये आणि याच्यामध्ये काय डिफरन्स दिसतोय?
हो. सध्याच्या परिस्थितीत सर्व प्लॉट डिम झालेले आहेत, म्हणजे छोटे छोटे आहेत.
डीम झाले. हम्म.
आणि हा सध्या बी ऑप ऑपटेकमध्ये आहे हा प्लॉट.
अजून पण हिरवागार आहे.
हा हा हिरवा आहे. हे जरी पिंगट दिसते ना, तर आता याची पूर्ण भरती झालेली आहे.
आता याला हां बरोबर.
हे पूर्ण आता पिंगट उतरत आहे आपल्या हळदीच्या याच्यामध्ये.
तुमचा दहा वर्षाचा अनुभव आहे हळदीचा.
हो हो.
दहा वर्षात अशी हळद कधी झाली का?
नाही नाही, हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
हो
तुम्ही दोन वर्षापासून ऑब्झर्वेशन करत होते देशपांडे सरांचं, त्यांच्या प्लॉटमध्ये काय वेगळेपण दिसायचं दरवर्षी दोन वर्ष?
हो, दोन वर्षापासून. हो, त्यांच्यामध्ये फुटव्याची संख्या जास्त असायची ग्रीनरी जास्त असायची आणि दाटपणा बी जास्त.
बरोबर.
आणि जेव्हा आपण हळद काढतो ट्रॅक्टर मी स्वतः काढत जाऊ तर जेव्हा मुळाची संख्या जास्तीत जास्त आणि कांडी बी लंबी आणि कलरमध्ये कांडी.
बरोबर. हम्म हम्म. कलरमध्ये तुमचं सगळंच काम आहे, पॉलिश करणं, काढणं.
हो हो पॉलिश करणं पॉलिश
तर त्यावेळेस काय डिफरन्स दिसायचं तुम्हाला?
अर्ध्या तासाचा पॉलिशमध्ये घासण्याचा फरक पडायचा आहे.
डायरेक्ट अर्ध्या तासाचा.
हा हो
जी जी रासायनिक हळद आहे तिला दीड
बर,
हा ते दीड तास घासल्यानंतर नेमका
तास घासावा लागे.
पॉलिश यायची.
चांगला कलर यायचा आणि हो एका घंट्यामध्ये पूर्णपणे पिवळी जर उमटायची.
बरोबर.
देशपांडे साहेबाच तिथं पूर्णपणे
हम्म हम्म हम्म. त्यांचं किती टन म्हणजे क्विंटल उत्पादन निघतंय?
त्यांनी तीस तीस क्विंटल काढलेलं आहे.
काढलंय. मागच्या वर्षी एकतीस क्विंटल निघालेलं त्यांना उत्पादन, त्यांनी आत्ताच सांगितलं आपल्याला.
हां एकतीस क्विंटल निघाले. हा
तर आता तुम्हाला किती निघेल?
आपल्याला तीस क्विंटलची आशा आहे, कारण की दरवर्षी वीस बावीस क्विंटलची होती, यावर्षी जास्त होती
दरवर्षी किती निघायचं? मागच्या वर्षी जर बावीस असेल, यावेळेस तीस जर निघते म्हणजे आठ क्विंटलचा तुमचा फायदा आहे.
आठ क्विंटलची.
बरोबर. आता रेट किती आहे साधारणतः?
हो आता तरी बारा हजार रुपये सध्या, स्टार्टिंगले पंधरा ते सोळा हजार.
बरोबर बरोबर. बारा आठ किती होत आहे?
शहाण्णव.
छान.
म्हणजे शहाण्णव हजार रुपयाचा फायदा आहे तुमचा फक्त एका बेसल डोसचा.
हो हो
तुम्ही किती खर्च केलेला आहे?
आपलं पंचवीस तीस हजार रुपये पूर्ण अडीच एकरामध्ये खर्च झाला ए सी टी वैदिकचा.
अडीच एकरामध्ये पंचवीस हजार रुपये. एकरी किती?
दहा हजार.
दहा हजार रुपये.
दहा ते बारा हजार रुपये झाले.
बरोबर.
हो
तर दहा हजार रुपयामध्ये तुमचा शहाण्णव हजार रुपयाचा फायदा आहे. म्हणजे किती पट आहे?
हो हो
एकाच दहा.
एकाच दहा जवळपास, बरोबर की नाही?
हो
नऊ साडेनऊ ते दहा पर्यंत.
हो
बरोबर. काय वाटतं तुम्हाला, सर्व शेतकऱ्यांनी जर हळदीसाठी हे उत्पादनं वापरले, आपली सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरलं, काय होईल?
सगळ्यांना उत्पन्न भरपूर मिळेल.
हम्म हम्म.
जे आमच्या इकडं सरासरी वीस बावीस पंचवीस असं यायचा, तीस बत्तीस असं उत्पन्न यायचं, कारण की बेड पूर्ण भुसभुशीत होतो आणि कांडीची संख्या जास्त होते, लांब जास्त लांबी होते.
हो, उत्पादन. बरोबर. हो, लांबी हो. ओके. तर आता सर सर्वसाधारणपणे जर आता पाहिलं आपण तर तुम्ही किती स्प्रे केले या प्लॉटवरती?
एकही स्प्रे नाही.
काय बोलता, हळदीच्या प्लॉटवरती?
हो नाही नाही एकही स्प्रे नाही, पूर्ण डायरेक्ट ड्रेसिंग आपली याची.
<laughs> छान, जबरदस्त.
हो
खास गोष्ट ही तुमच्याकडे की आता हे किती महिन्याचा प्लॉट म्हणले
हो आपला एका महिन्यामध्ये आता काढायला येते समजा.
काढायला येईल, म्हणजे शेवटच्या महिन्यापर्यंत अजून एकही स्प्रे नाही, फक्त सॉईल चार्जर ड्रिपने देणं आणि बेसल डोस दिलेला.
हां नाही हो सॉईल चार्जर टेक्नो भेसळ डोस.
काय वाटतं सर, खरं आहे की?
कारण असं माहिती आहे का सर, पिकावरती रोग कधी येतो?
हा हा,
खालून अन्नद्रव्य व्यवस्थापन बंद झालं, मुळी बंद झाली की रोग येतो.
बरोबर बरोबर
पण शेतकऱ्याला हे सांगणारं कोणी नाही भेटलं अजून.
बरोबर
म्हणजे आणि आपण जे सॉईलच्या दर पंधरा दिवसाला जे शिफारस करतो शेतकऱ्याला की खालून अन्नद्रव्य व्यवस्थापन बंद न पडता ते मुळी ॲक्टिव्ह असली की वरती रोग येत नाही.
बरोबर. हम्म, बरोबर.
त्याच्यामुळे रोगावर खर्च केल्यापेक्षा जर आपण मातीवर खर्च केला तर खर्चात बचत होईल आणि उत्पन्न सुद्धा वाढेल.
हम्म, बरोबर.
हां, पान ह्या दोनच गोष्टी जर
पांढरी मुळीन हे पान.
हो
महत्त्वाच्या आहेत.
बरोबर.
हम्म.
इतर प्लॉटमध्ये तुम्हाला असं पान दिसतं का ग्रीनरी?
नाही नाही सध्या तर छोटे छोटे पूर्ण असे करपा झाले पूर्ण प्र यायचे.
म्हणूनच तर तुमचं उत्पादन तीस क्विंटल एकतीस क्विंटल निघतंय ना,
हो हो
पानांची साईज पानांची
आणि त्याच्यामुळे साईज होते.
हो साहेब.
हे सगळं करण्यासाठी तुम्हाला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी मदत करते, बरोबर
साईज कशी आहे?
हो हो,
की नाही? म्हणजे एकंदरीत तुमच्या चेहऱ्यावरून आनंदी वाटतंय.
आनंद झाला.
<laughs> या वर्षी लय आनंदी व्हा उत्पादन वगैरे हा
हो हो. आता पुढच्या पुढच्या वेळेस पूर्ण सात एकराला बी आपण हो का
करणार, बरोबर.
वापरणार आहे.
जे शेतकरी इथं प्लॉट पाहतील त्यांना काय वाटेल, हा प्लॉट कसा आहे?
त्यांना मी मार्गदर्शन हेच करेल की हीच टेक्नॉलॉजी वापरा आपल्या सायन्स.
हम्म. बरोबर. दोन वर्ष तुम्ही आखो देखी पाहिलंय सगळं लाईव्ह समोर, दोन वर्ष वापरलं नाही बुवा.
हो हो हो. तिसऱ्या वर्षी अनुभवच आला आपल्याला पूर्णपणे शंभर टक्के म्हटलं आता हेच.
दुसऱ्याच्या शेतात पाहिलं ते आपल्या शेतात सक्सेस.
हा हो हो सक्सेस.
जसं तुम्हाला मार्गदर्शन केलं लवडकर सरांनी, तर झालं की नाही?
हो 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 तसं पूर्ण शंभर टक्के.
किती वेळा व्हिजिट केली सरांनी?
तीन चार वेळेस विजिट केली.
त्यावेळेचा कसा अनुभव आहे सर लवडकर सर?
जेव्हा जेव्हा आपण प्लॉटमध्ये येतो का तेव्हा या पावसाचं प्रमाण कंटिन्यू होतं यावर्षी. बाकीचे हां बाकीचे
यावर्षी पाऊस खूप झाला.
हां
प्लॉट आणि आपल्या प्लॉटवर वेगळा फरक होता.
हम्म.
आपला प्लॉट पाऊस आल्यानंतर खुलते उलट
हा,
<laughs>
उलट चांगला हिरवागार आणि बाकीचे म्हणजे
हां, बाकीचे असे डीम होतात.
डीम होतात.
मुळी मुळी जेव्हा बंद होते ना सर,
हा हो, मुळे अपटेक नाही ना काम करत.
हा बरोबर.
हां
मुळी जेव्हा बंद पडली तेव्हा मग तुम्ही किती खाऊ घातलेलं काही फायदा नाही ना.
हो, जेव्हा पाणी
म्हणजे
मग बरोबर.
उघडल्याच्या नंतर मग.
अपटेक जर नसेल खालून जमिनीमधून अपटेक नसेल तर मग वरती त्याचे दिसतात, ते गोष्टी दिसतात.
हां.
बरोबर. एवढा पाऊस होऊनही ह्या वर्षी तुमचा हळद लागण्याचा किंवा काय कंदकुजीचा वगैरे काही समस्या नाही.
हो हो
हा तुम्हाला रिझल्ट मिळालेला हा फक्त ऐंशी टक्के, आपल्याला शंभर टक्के पाहिजे, बरोबर.
हो, शंभर टक्के पूर्ण
पुढच्या वर्षी शंभर टक्के पाहू.
पूर्ण शंभर.
काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना आपलं पूर्ण मार्गदर्शन हेच आहे व विषमुक्त शेती करा.
हं. बरोबर.
हो, वैदिक शेती करा, उत्पादन बी वाढवा आणि आपली मातीची भुसभुशीत राहते पूर्णपणे कमी खर्चामध्ये.
वैदिक शेती करा आणि उत्पादन पण वाढवा, बरोबर. आणि शिवाय कमी खर्चात ना, बरोबर की नाही?
हां, रासायनिक खतं टाकूच नका.
बरोबर.
हो,
तर तुम्हाला या भागामध्ये मार्गदर्शन कोण करतं
दौडकर सर.
सर? आ- आ- ज्या शेतकऱ्यांना हळद पीक किंवा इतर पीक घ्यायचे असतील ह्या भागामध्ये मालेगाव तालुक्यामध्ये, तर तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
आपल्या दुकानचं नाव आहे नाथांजली कृषी सेवा केंद्र डोंगरकिनी. आपला मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट छप्पन शेहेचाळीस पंच्याऐंशी. दुसरा नंबर आहे शहाण्णव तेवीस पासष्ट चौसष्ट झिरो तीन. ज्या ज्या शेतकरी बांधवांना हळदीच्या उत्पन्नामध्ये समोर जायचं आहे, सध्या यावर्षी जी पीक परिस्थिती पाहिली तर सोयाबीनची जी शेती आहे ती श पूर्णतः घाट्यात गेलेली आहे.
हं, हं.
जिथं वीस वीस हजार रुपये खर्च आला आणि वीसच हजार रुपये उत्पन्न झालं. म्हणजे शेतकऱ्यांनी वर्षभर फक्त हिशोबच लिहिला सगळ्या लोकांचा. पण एक हे एक असं पीक आहे हळद की त्याला कुठेतरी लॉटरीसारखी पुढे घेऊन जाऊ शकतं.
हं.
म्हणून ज्या शेतकऱ्यांना हळदी पिकामध्ये आपलं पुढच्या वर्षी पिकं घ्यायची असतील त्यांनी संपर्क करा, आम्ही त्यांच्यासोबत जरूर येऊ.
लॉटरी नाही सर, हे वैदिक तंत्रज्ञान वापरल्यावर शंभर टक्के गॅरंटेड उत्पादन आहे,
शाश्वती आहे.
शाश्वती आहे, शाश्वती आहे.
बरोबर नाही? उत्पादनाची हमी म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी,
हो, शंभर बरोबर.
टेक्नॉलॉजी, राईट.
बरोबर. चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.